Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. नवनाथ शिंदे, कुणसावळी पत्रकार. आलूर येथील जामा मस्जिदच्या शेजारील सरदार जेवळे यांचा मुलगा व कलीम इनामदार यांचा मुलगा रमजान महिन्यातील कडक उन्हात दिवसभर 14 तास अन्न पाण्याविना उपाशी राहून पहिला उमरगा तालुक्यातील आलूर येथे रमजान महिना रोजा उपवास केला. या दोन चिमुकल्याने सायंकाळी उपवास सोडण्याच्या वेळी अल्लाहकडे प्रार्थना केली. मुस्लिम समाजामध्ये रमजान पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात मुस्लिम समाजातील लहान मोठे सर्वजण उन्हाळा, हिवाळा अथवा पावसाळा कोणताही हंगाम असो, महिनाभर रोजा उपवास करतात. यंदा कडक उन्हाळ्यात रमजान हा रोजाचा महिना असल्याने रोजदारी करणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. अशा परिस्थितीत 6 वर्षीय चिमुकला ताहेर सरदार जेवळे व 7 वर्षीय चिमुकला अरबाज कलीम इनामदार यांनी जीवनातील पहिला रोजा पूर्ण केला. तिचे सर्वत्र कौतुक होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.